नमस्कार मित्रांनो, Marathi Update या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सुरेश धस हे महाराष्ट्रातील एक भारतीय राजकारणी आहेत. ते महाराष्ट्र विधानसभेचे चार वेळा सदस्य आणि महाराष्ट्र विधानसभेचे एक वेळा सदस्य होते. ते बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघातील प्रतिनिधित्व करतात. सुरेश धस संबंधित आहेत भारतीय जनता पक्षासोबत. महाराष्ट्र सरकारमधील महसूल आणि पुनर्वसन राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम बजावले आहे. सुरेश धस हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रसिद्ध नेते आहेत. ते कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नेहमीच चर्चेत असतात. तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक असतात. तर मित्रांनो, तुम्ही त्यांच्या बायकोला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, सुरेश धस यांच्या पत्नीचे नाव प्राजक्ता धस असे आहे, जी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात चाळीस वर्षीय आदिवासी महिलेवर हल्ला आणि कपडे काढून टाकण्याच्या आरोपावरून वादात अडकली आहे. प्राजक्ता धस हे आपले पती सुरेश धस यांना खंबीरपणे साथ देते. प्राजक्ता धस आणि सुरेश धस यांना जयदत्त आणि सागर नावाचे दोन मुले आहेत, जे राजकारणात सक्रिय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मंत्री सुरेश धस यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.